आज बनवणार आहे मी पौष्टिक असे मेथीचे लाडू. हे हिवाळ्यातच खाल्ले जातात आणि हड्ड्यांसाठी उपयोगी असतात. सर्वप्रथम मी कढईत एक वाटी तेल घेतलं आहे आणि त्याच्यात मी एक वाटी गूळ टाकला आहे आणि ते चांगलं आपण आता परतून घेणार आहोत. गूळ मेल्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे चाळत राहायचं आहे त्याला. आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे मी पाव किलो मेथीचे पीठ आहे, हे मी गिरणीतून दळून आणले आहे. आता गूळ आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हाताने सुद्धा आता त्याला मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याला आपण आता एक तासासाठी मुरवत ठेवणार आहे मी झाकण ठेवून. आता मी एका बाऊलमध्ये मी आता 50 ग्रॅम खसखस घेतलेली आहे आणि ती मी बारीक करून घेणार आहे. 50 ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे, ती मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. आणि कढईत मी एक चमच तेल घेतलेलं आहे, त्यात मी एक पाव बदाम घेणार आहे आणि ते मी चांगले आता भाजून घेणार आहे. कमी गॅसवरच भाजायचे आहेत. आणि एक पाव मी काजू घेतलेले आहे, ते सुद्धा मी आता चांगले भाजून घेणार आहे. कमी गॅसवरच भाजायचे आहे आणि चाळतच राहायचं आहे. आता मी खोबरं घेतलेलं आहे, 400 ग्राम खोबरं आहे, ते सुद्धा मी मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे आणि त्याला जास्त करपू द्यायचं नाही, कमी गॅसवरच भाजायचं आहे. सगळे जिन्नस मी कमी गॅसवरच भाजून घेतलेले आहेत. आता मी 2 वाटी तेल टाकणार आहे कढईत. आता तेल गरम झालेलं आहे. आता मी डिंक 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि डिंक सुरुवातीला फास्ट गॅसवर फुलू द्यायचा आहे. मग नंतर फुलल्यानंतर कमी गॅस करून त्याला 2 मिनटं होऊ देणार आहे, जेणेकरून आतपर्यंत डिंक तळला जाईल. अशा प्रकारे कमी गॅस करायचा आहे आणि डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. मग तो कडक लागत नाही खाताना आपल्याला. अशा प्रकारे करून बघा, खूप मस्त होतो. आता मी पुढे डिंक काढून घेतलेला आहे. आता मी कढईत मी एक चमच तेल घेतलेलं आहे. हे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे, जाडसर दळून आणलेले आहे गिरणीतून. अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी आता मस्त भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवर चाळतच राहायचं आहे आणि चांगलं मस्त भाजून घ्यायचं, लालसर भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लाडू करून बघा, खूप मस्त होतात.
आणि आता मी मिक्सरमध्ये वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची 4-5 घेतलेली आहे, सुंठ घेतलेलं आहे 15, एक मी काळी मिरी घेतलेली आहे 15 आणि बारीक करून घेतलेलं आहे, त्याची पूड करून घेतलेली आहे. आता मी काजू आणि बदाम मी कुटून घेणार आहे जाडसर. मिक्सरमध्ये ते बारीक होतात म्हणून मी कुटून घेणार आहे. आता मी जे मेथीला आपण तेल लावलेलं, गूळ तेल लावलेलं होतं ना, तेच मी चाळून घेणार आहे आणि हे उरलेलं मी मिक्सरमध्ये परत बारीक करून घेणार आहे. आता मी कढईत गव्हाचं पीठ टाकलेलं आहे भाजलेलं, त्याच्यावर मी मेथीचं पीठ टाकलेलं आहे, खोबरं टाकलेलं आहे. आता मी ही अर्धा किलो खारी पावडर घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. आपली ही गोडंबीची आणि खसखसची पावडर टाकली आहे, काजू बदाम पावडर टाकलेली आहे, कूट टाकलेलं आहे, सुंठ आणि वेलचीची पूड टाकलेली आहे, डिंक टाकलेला आहे आणि मी ते आता चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, ते सुद्धा आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे आपण एकजीव करून घेणार आहोत. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता मी कढईत 1 किलो तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता मी हा 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि तो आता मी हळूहळू सगळं तेलात टाकणार आहे आणि त्याला चांगलं परतत राहायचं आहे, चाळतच राहायचं आहे. आणि गूळही चांगला मेल्ट करून घेणार आहे. मला टोटली 1.25 किलो गूळ लागलेला आहे. मी पाव किलो मेथी, अर्धा किलो गव्हाचं पीठ जाडसर दळलेलं आहे थोडंसं, आणि 1 किलो गूळ, आणि तो मी पाव किलो गूळ लावलेला होता तो वेगळा, म्हणजे 1.25 किलो गूळ मला लागलेला आहे. आता ते गूळ मेल्ट झालेला आहे आपला. आता आपण सगळं मिश्रण याच्या मिक्सरमध्ये टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हाताने पण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून ते एकजीव होईल. आणि आता आपण त्याचे लाडू ओळून घेणार आहोत. अशा प्रकारे हे माझे जवळपास 3-3.5 किलो लाडू झालेले आहेत. अशा प्रकारे करून बघा, खूप टेस्टी होतात. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.